मालवणच्या राजकोटवर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा अवघ्या 8 महिन्यातच कोसळलाय. यावरून भाजप नेते निलेश राणेंनी ठाकरेंच्या शिवसेनेकडे बोट दाखवलाय. शिवरायांचा पुतळा पडण्यामागे आमदार वैभव नाईक यांचा हात तर नाही ना, असा सवाल निलेश राणेंनी विचारलाय. याबाबतचे सर्व पुरावे लवकरच समोर आणणार असल्याचा इशारा देखील राणेंनी दिलाय. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्यावरून आरोप प्रत्यारोप रंगतायत. या प्रकरणी भाजप नेते निलेश राणेंनी संशयाची सुई ठाकरेंच्या शिवसेनेकडे नेली आहे. आमदार वैभव नाईक दुर्घटनास्थळी 15 मिनिटात कसे काय पोहोचले? शिवरायांचा पुतळा पडण्यामागे नाईक यांचा हात तर नाही ना, असा सवाल निलेश राणेंनी उपस्थित केलाय. ज्या दिवशी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा उबाठा गटाचा आमदार वैभव नाईक हा 15व्या मिनिटात घटनास्थळी पोहोचला. आजूबाजूला कसलाही नियोजित कार्यक्रम नसताना आणि राहतं घर हे कणकवली शहरामध्ये जे 50 किलोमीटर लांब आहे असं असताना घटनास्थळी 15 मिनिटात नाईक कसा पोहोचू शकतो? जर काही यामधलं वैभव नाईक यांनी घडवलं असेल तर आत्ताच बोटीमध्ये बसून दुबई किंवा पाकिस्तानला जायची तयारी त्यांनी करून ठेवावी.
म्हणजे देव करो ते सगळं खोटं निघावं, नाहीतर वैभव नाईकच सोडा, वैभव नाईकाचं कुटुंब पण महाराष्ट्रात राहू शकत नाही, असे प्रकार माझ्या कानावर आले. जवळपास आठवड्याभरामध्ये हे सगळं खात्रीलायक माझ्या हातात येईल आणि जर हे खरं असेल तर अतिशय भयानक होणार वैभव नाईकांसाठी की अशा पण अवलादी ह्या महाराष्ट्रामध्ये आहे का? जर असतील आताच त्यांनी पाकिस्तानला बोटीतून जायची तयारी ठेवावी.
माझं अस्तित्व, माझं नातं, माझं हृदय या जिल्ह्यामध्ये, या मालवणमध्ये असल्यामुळे मी कुठे मुंबईत राहत नाही, तर मी या जिल्ह्यामध्येच राहतो आणि त्यामुळे सुखदुःखांशी मी त्याच वेळी त्या ठिकाणी उपस्थित असतो. खरं तर तुमची जे भ्रष्टाचार केलेला आहे हे आता लोकांना कळलेलं आहे आणि तोच भ्रष्टाचार तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काढून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नौदल दिनावेळी उभारण्यात आलेला शिवरायांचा पुतळा 8 महिन्यात कोसळल्यानं अनेक सवाल उपस्थित होत आहेत. दरम्यान वंचितचे प्रकाश आंबेडकरांनीही अशीच शंका उपस्थित केली आहे. पुतळा पडला की पाडला असं वक्तव्य आंबेडकरांनी केलंय.
मला आता संशय येतोय की हा पुतळा पडला की पाडला. महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती कधी या बाजूला कधी त्या बाजूला अशी जी होती त्याच्यावरनं पूर्णपणे लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ही घटना तर घडली नाही. आणि म्हणून शंका येते की हा पडला की पाडला.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळताना स्थानिक मच्छीमारांनी पाहिलं होतं. या मच्छीमारांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत शिवरायांचा पुतळा ताडपत्रीनं झाकला. पुतळ्याला वापरलेलं लोखंड साधं होतं, याशिवाय वेल्डिंगही केल्याचं मच्छीमारांच्या निदर्शनास आलं.
आणि पाऊस होता, पाऊस आणि वारा असल्यामुळे मी तिथून बाजारातून येत होतो. गोकुळाष्टमी होती. येताना 1:18 आवाज आला घडाघडाघड. म्हणून बघितलं तर त्या टायमाला तो बरोबर त्या टायमाला पुतळा पडला. त्यांना अफलातून असल्यामुळे ते त्याला हे पेलणार नव्हतं आणि त्याप्रमाणे त्याचा जो फाउंडेशन बनवलं तर फाउंडेशन त्याच्या लायकीचं नव्हतं.
त्या आम्ही गेलो त्या टायमिंगला त्या पुतळ्यावरती पूर्णपणे हे होतं, आतले जे मटेरियल होतं त्याच्यातले जे पाईप रॉड लावलेले होते ते एकदम खालच्या दर्जाचे होते लोखंडी, त्याला पूर्ण जंग आलेली. नुसता हात लावला तरी त्याचे जे रॉड होते म्हणजे आम्ही उचलताना गेलो तर हातात यायचे निकळून आतले रॉड. आणि त्याला जे नट बोल्ट वगैरे होते असं काहीच नव्हतं, त्याला साधे नॉर्मली छोटे छोटे नट बोल्ट लावलेले, आतला जो सपोर्ट. आणि जेव्हा आम्ही वरती कापड घ्यायला चढलो त्यावरती पायाच्या इकडचे जे आहे मटेरियल तिकडनं पूर्णपणे तो पाईप बेंड झालेला होता वरच्या साईडचा, पायाच्या इकडचा.
शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार रोखठोक भूमिका घेत आपल्याच सरकारची कोंडी करताना दिसतायत. आधी राज्याची माफी मागितली, मग मूक आंदोलन केलं आणि आता अजित पवार यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. तर खासदार संजय राऊत यांनीही राजकोट किल्ल्याला भेट दिली. यावेळी राऊतांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केले.
ज्या पूर्णपणे डीपमध्ये जाऊन जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. अजूनही काही जण व्यक्ती सापडत नाहीत ज्यांनी पुतळ्याचं काम केलं, परंतु ते पळून पळून कुठं जाणार आहे? महाराष्ट्राच्या तर बाहेर जाऊ शकत नाही किंवा देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही, त्यांनाही त्या ठिकाणी शोधलं जाईल.
इतकं होऊन सुद्धा सरकार निर्लज्जपणे गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे, कारण त्यात आर्थिक व्यवहार गुंतलेले आहेत. त्या महाराजांनाही या लोकांनी सोडलं नाही.
एकीकडे खुद्द राज्य सरकार म्हणतंय की शिवरायांचा पुतळा वेगवान वाऱ्यामुळे कोसळलाय. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानंही नौदलाला पाठवलेल्या पत्राचा दाखला दिला जातोय. ज्यानं हा पुतळा उभारला तो जयदीप आपटे अद्यापही पोलिसांच्या हाती लागत नाहीये. अशातच आता भाजपा नेते nitesh rane ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वैभव नाईकांकडे बोट दाखवत आहेत. उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.